रामकृष्ण हरी. निमगाव केतकीचा निरोप घेऊन तुकोबारायांची पालखी इंदापूरकडे प्रस्थान ठेवते. निमगाव केतकी ते Indapur हे अंतर तसं छोटं आणि त्याच्यामुळे आज खूप धावपळ गडबड अशी नाहीये आणि त्याच्यामुळे पालखी अत्यंत ऐटीमध्ये शांतपणे ही इंदापूरच्या दिशेनं निघालेली आहे. वाटेमध्ये तरंगवाडी ओढा या ठिकाणी एक छोटीशी विश्रांती होते आणि त्या विश्रांतीनंतर भोजनासाठी म्हणून पालखी इंदापूरलाच पोहोचते आणि ती मुक्कामापर्यंत राहणार असते. मात्र या मुक्कामातलं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे देखील पालखीचं गोल रिंगण असतं. किती सुंदर कल्पना आहे की मध्ये तुकोबारायांची आत्मज्योत प्रज्वलित झालेली आहे आणि त्या ज्योतीच्या प्रकाशामध्ये सगळे तुमच्या आमच्यासारखे अजाण भाविक भक्त हे मार्गक्रमणा करणार आहेत. प्र म्हणजे पुढे जाणे आणि दक्षिण म्हणजे दक्षिण दिशेने. आपण सगळे प्रदक्षिणा घालताना डाव्या हाताने उजवीकडे वळत जातो, त्याला प्रदक्षिणा असं म्हणतात. आणि ही प्रदक्षिणा सगळे warkari घालतात, अश्व घालतात आणि त्यानंतर Indapur या ठिकाणीच मुक्काम असतो. या मुक्कामामध्ये वाद्य गजर, अभंगाचा गजराने Indapur नगरी निनादून जाते.